नमस्कार, मी वंदना सलदेव वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, प्रत्येकालाच कशा ना कशाची भीती आहे. प्रत्येकजण कशा ना कशाच्या कोणत्या ना कोणत्या भीतीच्या दबावाखाली ज जीवन जगत आहे. आणि मग भीती ही इतकी भयंकर आहे आपल्या आरोग्यासाठी, शारीरिक आरोग्य असेल किंवा मानसिक आरोग्य असेल. जर आपण भीती किंवा काय म्हणतात काळजी हे जर सतत करू तर मात्र आपलं शारीरिक आरोग्य बिघडतं, तसेच मानसिक संतुलनही बिघडतं. आणि भीती ही आपल्या शरीराला किती हानिकारक आहे, भीतीमुळे आपल्या शरीरामध्ये किती रसायन तयार होते, याचं छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगते. एक कैदी होता आणि त्याला मोठा त्याने गुन्हा केल्यामुळं त्याला एक शिक्षा अशी सुनावली गेली की सर्पदंशाने तुला तुझा मृत्यू दंड तुला हो झालेला आहे, असं त्याला शिक्षा सांगतात. आणि मग त्याच्या मनामध्ये इतकी त्या सापाबद्दल भीती बसते की आता आपल्याला साप चावून आपल्याला मृत्यूदंड दिलेला आहे की साप चावल्यावर आपण मरतो. आणि मग जो दिवस त्याच्या शिक्षेचा उजडतो त्या दिवशी त्याला सकाळीच मग घेऊन जातात, त्याच्या तोंडावरती काळं कापड घालतात आणि त्याच्या शरीरावरती अशा दोन टाचण्या टोचवतात. आणि मग त्याला अशी भीती त्याला एकदम निर्माण होते शरीरामध्ये आणि टाचण्या टोच टोचवलेल्या असतात, परंतु साप चावला ह्या भीतीने तो तो जागीच एक एक पाच मिनटामध्ये मृत्यू त्याचा होतो. म्हणजे एखाद्या गोष्टीची जर आपण भीती किंवा कल्पना केली तर ती आपल्या संपूर्ण शरीराचं जे बॅलन्सिंग आहे त्याच्यावरती बाधा आणते किंवा भीतीमुळे जे शरीरामध्ये रसायन तयार झालेलं असतं ते आपल्या शरीरातील अवयवांना डॅमेज करतं. म्हणून भीती न बाळगता अगदी काय म्हणतात, असं म्हणतात की ज्या गोष्टीची भीती वाटते आपण ती गोष्ट केली पाहिजे. म्हणजे अंधाराची भीती वाटते तर आपण अंधारामध्ये बसण्याचा, थांबण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एखाद्याला पाण्याची भीती वाटते तर पोहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एखाद्याला उंच उंचीवर उभारून खाली बघितल्यानंतर भीती वाटते तर आपण उंचावून उंचावर उभारून एक काय म्हणतात आपल्या शरीरात होणारे जे काही चेंजेस आहेत भीतीमुळं त्याचं निरीक्षण करून ज्या गोष्टीची भीती आहे ती हळूहळू आपल्या मनातून आपण घालवली पाहिजे. आणि मग तर आपलं जे काही आजार आहेत ते खरोखर विचारा नकारात्मक विचार, भीती, चिंता यामुळे आपल्या शरीरामध्ये ते प्रविष्ट झालेले आहेत. आणि ते घालवण्यासाठी सुद्धा आपल्याला हे जे नकारात्मक विचार असतील, भीती असेल, काळजी असेल, ह्याला आपण हद्दपार केलं पाहिजे. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.